सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. हातकणंगले तालुक्यातील आळते येथे सत्य आणि अहिंसेचा संदेश देणारे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक बांधिलकी जपत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं दर्गा पटांगण येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन मेजर सतीश देवकाते व मेजर प्रेमदास खरात यांच्या हस्ते करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात सुमारे 70 ते 75 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्तदात्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सन्मती कुमार पायशेट्टी, सुनील शेळके, पोलीस पाटील रियाज मुजावर, बाबासाहेब मुजावर, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, गणेश खटावकर, रियाज मुल्ला, जिनसाब मुजावर, शाहीर मुजावर, तौफिक मुजावर, सद्दाम मुजावर, शहानवाज मुजावर, शागीर मेवेकरी, असदुल्ला मुजावर, अझीज नदाफ, रियाज मुजावर, आधार ब्लड बँक इचलकरंजीचे डॉक्टर कृष्णा लोणे, अभिनया पाटील, स्नेहा जाधव, मनीषा तौर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.